नमस्कार, रामकृष्ण हरी. पाऊले चालती पंढरीची वाट. अख्ख्या महाराष्ट्रातून आता पंढरपूरच्या दिशेने वारकरी निघालेले आहेत विठुरायाच्या भेटीला. सध्या आपण सातारा pandharpur रोडवरती आहोत. मान देशातून ही मान तालुक्यातील दिंडी आलेली आहे कुळकजाई मधून. आपण त्यांच्याशी भेटणार आहोत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. मौजे किरकसाल, तालुका मान, जिल्हा सातारा येथील पुण्यमाता आईसाहेब महाराजांच्या जन्मगावातून पायी आषाढी वारी आहे.
किती दिवसापासून येत आहेत?
आम्ही आता पहिलंच वर्ष आहे आमचं वारीचं. किरकसालची पहिलीच वारी आणि आमची पण पहिलीच वारी आहे.
बर बर पहिल्याच वर्षी ही दिंडी निघालेली आहे विठुरायाच्या भेटीला. काय भावना आहेत?
भावनामध्ये मनामध्ये आनंद आहे. विठुरायाच्या भेटीची ओढ आहे आणि विठुरायाच्या मंदिरात जरी आम्हाला आता दर्शन होणार नसलं जाऊन, आषाढी एकादशी फार गर्दी असते, तर विठुरायाच्या मंदिराच्या कळसाचं दर्शन झालं तर आमची साध्य आणि साधना, आमची तपश्चर्या पूर्ण होते. आम्ही 3 दिवस आता पायी वारी चालत करून चौथ्या दिवशी आम्ही म्हणजे परवा दिवशी उद्याच विठुरायाच्या दर्शनाच्या साठी pandharpur मध्ये पोहोचतोय.
अख्ख्या महाराष्ट्रातून आता पंढरपूरकडे लोक चाललेले आहेत विठुरायाच्या भेटीला. काय तुम्ही चालत चाललाय, काय देवाकडे विठ्ठलाला काय मागाल?
देवाकडे एवढंच मागणं करणार आहे की महाराष्ट्रामध्ये सुखाचं समृद्धीचं राज्य शेतकऱ्याला यावं, शेतकऱ्याच्या मालाला शेतमालाला चांगला भाव मिळावा आणि या महाराष्ट्रातला शेतकरी राजा सुखी व्हावा. ज्याप्रमाणे शेतकरी विठुरायाकडे हे मागणं निश्चित मागणार आहे आणि आम्ही ते मागणं मागणार आहे. आम्हाला खात्री आहे की विठुराया महाराष्ट्रातील शेतकऱ्याला सुखीचा दिवस निश्चित आणेल.
माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय भावना आहेत, कसं आहे?
खूप छान वाटतंय. आमचं हे पहिलंच वर्ष आहे, आमचं आदर्श गाव आहे आणि पहिलंच वर्ष आमच्या दिंडीचं, पण एवढ्या उत्साहात आमची दिंडी सुरू आहे की इतका आनंद आमचा गगनात सुद्धा मावत नाही. खरोखर आम्हाला असा अलौकिक क्षण कुठेच पाहायला भेटला नाही, हा आम्हाला वारीमध्ये मिळाला. खूप आमच्या गावचे आदर्श सरपंच असे आहेत की एक या खुद के लिए कोई भी करता है, लेकिन समाज के परिवर्तन के लिए करने वाले कोई और ही होता है, वो हमारे सरपंच है. धन्यवाद.
काय विठ्ठलाला काय मागितलंय, काय मागणार?
काही नाही, आमचं गाव असंच समृद्ध, सुख सुख समृद्ध नांदू दे, आमच्या गावच्या शेतकऱ्यांच्या शेतीला भाव मिळू दे आणि उत्पन्न भरपूर निघून त्यांच्या शेतीला हमी भाव मिळावा आणि सर्वांचे जीवन असं सुखी समृद्ध व्हावं, एवढीच आमच्या पांडुरंग चरणी मागणी आहे. हा.
सगळा संसार सोडून चाललाय.
हो.
आता घरी कोण बघणार?
काय नाही, vitthal आहे तर मग पुढं.
होय.
हा, त्यांचं नाही आपल्याला विचार करायचा मागचा.
बर.
हा.
घरच्या आठवण येत नाही का?
नाही येत आठवण काय.
होय.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.